युद्ध हा चुकीचा मार्ग आहे. एकदा मगध राजा अजातशत्रू याने आपले अश्वदळ पायदळ गोळा करून पसेनदी राजाच्या काशी विभागावर स्वारी केली. पसेनदीने स्वारीचा वृत्तांत ऐकून घोडदळ पायदळांचे सैन्य जमवले आणि तो अजातशत्रूला तोंड द्यायस निघाला. त्यावेळी सैन्याचे युद्ध झाले. अजातशत्रूने राजा पसेनदीचा पराभव केला आणि पसेनदी शेवटी आपली राजधानी श्रावस्ती येथे माघार घेऊन राहिला. श्रावस्तीमध्ये राहणारे भिक्खू भिक्षाटन करून परत आले आणि त्यांना भगवंतांना त्या दोन राजांचे युद्ध, पसेनदींची माघार या संबंधीचे वृत्त सांगितले. भगवंत म्हणाले, भिक्खू हो, मगध राजा अजातशत्रू म्हणजे जगातील साऱ्या दुष्टपणाचा ठेवा आहे. उलट राजा पसेनदी हा जगातील चांगुलपणाचा मित्र आहे. सध्या तरी पसेनदी राजाला पराभूत मनुष्य म्हणून दुःखात रात्र काढावी लागणार आहे. विजयातून द्वेष जन्मास येतो, जित्याला दुःखात काळ कंठावा लागतो. परंतु जो शांत आहे आणि क्रोधरहित आहे तो सुखात राहतो, कारण अशा माणसांच्या गावी जय आणि पराजय याची वार्ताच नसते. पुन्हा असे घडले की त्या दोन राजांचे पुन्हा युद्ध जुंपले, परंतु त्या युद्धात कोसल राजा पसेनदी याने अजातशत्रूंचा पराभव करून त्याला जिवंत पकडले. तेव्हा राजा पसेनदीने स्वतःशी विचार केला की मी याच्या वाटेस गेलो नसतोही तरी हा माझा पुतण्या असूनही मला त्रास देतो. आता मी त्याचे सर्व सैन्य, हत्ती, घोडे, रथ आणि पायदळ ताब्यात घेऊन त्याला केवळ आपल्या जीवानिशी सोडून दिले तर. आणि त्याप्रमाणे पसेनदी राजाने केले. श्रावस्तीमध्ये भिक्षाटन करून परतलेल्या भिक्खूंनी ही वार्ता भगवंताच्या कानी घातली. त्यावर भगवंत म्हणाले, माणूस आपल्या स्वार्थासाठी दुसऱ्याला लुटतो, परंतु जेव्हा दुसरे त्याला लुटतात तेव्हा तो लुटला गेलेला माणूस परत दुसऱ्यांना लुटण्याची ईर्ष्या धरतो. जोपर्यंत पापाचे फळ पक्व झाले नाही तोपर्यंत मूर्खाला सदैव वाटते मला पाहिजे ती सुवर्ण संधी आता येणार आहे. परंतु जेव्हा कर्माचे फळ भोगण्याची एक वेळ येते तेव्हा केल्या पापाबद्दल भय वाटू लागते. हिंसकाला त्याची हिंसा करणारा कोणीतरी भेटतोच, जेत्याला जिंकणारा कोणीतरी निपजतो, निंदकाला निंदक सापडतो. अशा रीतीने कर्मविपाकाने जो मनुष्य दुसऱ्याला लुटतो त्यावरही आपण स्वतःला लुटला जाण्याची पाळी येते. नमो बुद्धाय.